आज सकाळी 10:30 वाजता माननीय आमदार संतोषदादा बांगर साहेब यांच्या हस्ते शिवसेना संपर्क कार्यालय वसमत शहर या कार्यालयाचे उद्घाटन झालेले आहे. आणि यामध्ये या प्रसंगी जो कार्यक्रम आयोजित केला होता त्या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून माननीय जयप्रकाशजी मुंद्रा होते. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून आमचे जिल्हा युवा सेनेचे अध्यक्ष रामभाऊ कदम साहेब होते. त्याचबरोबर माननीय माजी सभापती बोंडारे साहेब आखाडा बाळापूर इथून आले होते. तर आणि त्याच कार्यक्रमाला माननीय आमचे उपजिल्हा प्रमुख झुंजुर्डे पाटील, उपजिल्हा प्रमुख बाबा अफुने, संतोष पोलेजी, मनोज चव्हाणजी हे सर्व उपस्थित होते. त्याचबरोबर तालुका प्रमुख राजू चापकेजी, सर्व पदाधिकारी, महिला पदाधिकारी, सर्व पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमाला मोठ्या हजारोच्या संख्येने जनता आली होती. त्यामध्ये महिलेचा सहभाग पण भरपूर होता. तर कार्यक्रम याच्यासाठी घेतला होता की आपल्याला संपर्क कार्यालय उघडण्याचा होता आणि त्याचं उद्घाटन झालं. या मागचा एकच उद्देश होता की जनसंपर्क कार्यालय म्हणजे जनतेचे प्रॉब्लेम, जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी एक कार्यालय असणं गरजेचं आहे. तसं तर आम्ही जनतेमध्ये जाऊन उतरतो, जाऊन आम्ही त्यांचे प्रॉब्लेम सोडवतो, जनतेमध्ये जाऊन आम्ही त्यांचे प्रॉब्लेम सोडवतो. परंतु काही काही प्रॉब्लेम असे असतात की त्यांना इथे यावं लागते, कुठेतरी त्यांना सांगावं लागते, म्हणून हे कार्यालय उघडलेलं आहे. आणि आम्ही जनतेचे प्रॉब्लेम सर्व सोडवण्यासाठी हे कार्यालयाची निर्मिती झालेली आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो. दुसरं महत्त्वाचं आहे की येणारी नगरपालिका निवडणूक आम्ही ताकदीनिशी लढणार आहोत. आम्ही 30 वार्डामध्ये 30 उमेदवार तयार केलेले आहेत. आमच्या शिवसेनेतर्फे जे आता 8 वर्ष तुम्ही बघितलं असेल की शिवसेनेचाच नगराध्यक्ष होता, तर नगराध्यक्ष पदाला सुद्धा आमचे महिलाला जे सुटलेली आहे सीट, तर महिला ओपनसाठी माझी पत्नी सो सविता क्यातमवार यांची पण निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केलेली आहे. परंतु युतीला जागा सुटेल न सुटेल, आमचा क्लेम असा आहे की शिवसेनेची जागा आहे म्हणून ही जागा नगराध्यक्षपदासाठी आम्हाला महायुतीमध्ये मिळेल अशी अपेक्षा आहे. माननीय संतोषदादा बंगर साहेबांनी असं सांगितलेलं आहे की फक्त तुम्ही काम करत राहा, जर समजा ही जागा सुटली तर नक्कीच आपल्याला निवडणूक लढवायची, माझ्या मिसेसला निवडणूक लढवायची आहे. त्याचबरोबर 30 जण जे आहेत ते आम्ही असे तयार केलेले आहेत की तिथं आम्ही निवडून येऊ शकतो. परंतु महायुतीमध्ये जागाचं वाटप व्हायचं राहिलेलं आहे. परंतु जागा कोणाला जरी गेली तर एकत्रितपणे आम्ही जर समजा महायुती झाली तर एकत्रितपणे आम्ही लढणार, पण क्लेम मात्र शिंदे गटाचा राहील, एवढे मी तुम्हाला शिवसेनेचा राहील एवढे मी तुम्हाला सांगतो. आणि परत एकदा जनतेची सेवा करण्यासाठी आम्हाला जनता संधी देईल आणि पक्ष पण संधी देईल अशी मला अपेक्षा आहे. आणि तुम्ही जे माझ्या पत्रकार मंडळीने सहकार्य केले त्याबद्दलही तुमचे आभार मानतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. बोला.